आज मी तुम्हाला अशा एका वीराची शौर्यगाथा सांगणार आहे, ज्या सैनिकाला नऊ गोळ्या लागूनही त्या सैनिकाने कधी माघार घेतली नाही. तो सैनिक म्हणजे चेतनकुमार चित्ता, जी केवळ एका सैनिकाची नाही तर भारताच्या अदम्य शौर्याची जिवंत प्रतिमा आहे. काळ होता तो दोन हजार सतरामध्ये काश्मीर हाजिन परिसरात दहशतवाद्यांनी सशस्त्र हल्ला केला. दहशतवाद्यांविरुद्धची ऑपरेशनची जबाबदारी सी आर एफचे कमांडर चेतनकुमार चित्ता यांच्या पथकाला देण्यात आले. चेतनकुमार चित्ता हे स्वतः आपल्या पथकाचे नेतृत्व करत होते. दहशतवाद्यांकडून झालेल्या अचानक गोळीबारात त्यांना सलग नऊ गोळ्या लागल्या. डोके, हात, पोट, डोळा अशा महत्त्वाच्या अवयवांवर गोळ्यांचा भडीमार झाला. त्या क्षणी कोणत्याही सामान्य व्यक्तीने त्या दहशतवाद्यांसमोर हार मानली असती, पण चेतनकुमार चित्ता यांनी त्याही परिस्थितीत मृत्यूलाही काही काळ थांबायला भाग पाडले आणि दहशतवाद्यांसमोर जात लढाई सुरूच ठेवली. ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले होते, पण त्यांची इच्छाशक्ती कोसळली नव्हती. दिल्लीमधील एका हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर सुमारे दीड महिन्याहून अधिक काळ उपचार सुरू होते. ते दीड महिना कोमात होते. डॉक्टर त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. अनेक शस्त्रक्रिया, अत्यंत वेदना आणि लांब पुनर्वसनाचा काळ त्यांनी सहन केला, पण त्यांच्या मनातील जिद्द कधीच कमी झाली नाही. भारत मातेच्या या सैनिकाला रणांगणात दहशतवाद्यांविरुद्ध आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देताना बघून प्रत्येकाचं मन हेलावलं होतं. हा भारत मातेचा सैनिक पुन्हा युद्धासाठी तयार झाला. डॉक्टरांनी त्यांच्या जगण्याला चमत्कार म्हटले. दोन हजार अठरामध्ये अजूनही जखमा ताज्याच होत्या, पण त्यांनी पुन्हा युनिफॉर्म परिधान केला आणि सी आर एफ मुख्य कार्यालयामध्ये रुजू झाले. सी आर एफचे कमांडर चेतनकुमार चित्ता यांनी सांगितलेली एक ओळ आजही प्रेरणादायी ठरते. युनिफॉर्म म्हणजे माझी दुसरी त्वचा आहे, ती परत घालणं माझ्यासाठी अभिमान आहे. त्यांच्या अद्वितीय शौर्यासाठी त्यांना KirtiChakra देऊन सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, चेतनकुमार चित्ता यांची कहाणी आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठं असलं तरी जिद्द आणि आत्मविश्वास आपण त्यावर मात करू शकतो. शरीर जखमी होऊ शकतं, पण आत्मा कधीही पराभूत होत नाही. राष्ट्रासाठी जगणं म्हणजे खऱ्या अर्थाने आयुष्याला अर्थ देणं. चला, आपण सर्वांनी या वीराच्या शौर्यगाथेतून प्रेरणा घेऊ. भारताचा सैनिक कधी हार मानत नाही आणि भारताचा नागरिकही कधी मागे हटत नाही.